पाचोरेकरांसाठी वैशालीताई सूर्यवंशी यांच्यातर्फे मोफत जलसेवा टँकर पूजन करून शुभारंभ. पाणी टंचाईचे होणार निराकरण. पाचोरा शहरातील अनेक भागातील नागरिकांची पाण्याची समस्या लक्षात घेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या वतीने आजपासून मोफत जलसेवा सुरू करण्यात आली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच पाचोरा शहरातील अनेक भागांमध्ये पाण्याची समस्या भेडसावत आहे. या अनुषंगाने नागरिकांना टँकरच्या माध्यमातून मोफत पाणी पुरवठा व्हावा या हेतूने वैशालीताई सूर्यवंशी यांनी आजपासून सेवा सुरू केली आहे. त्यांनी टँकरचे पूजन करून रवाना केले. या प्रसंगी वैशालीताई सूर्यवंशी म्हणाल्या की, मोफत जलसेवेचे पहिले टँकर हे शहरी भागासाठी असले तरी ग्रामीण भागातील गरज लक्षात घेऊन याला खेडोपाडी देखील लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जलसेवा ही मानवतावादी सेवा असून या माध्यमातून पाण्याच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी मदत होणार आहे. दरम्यान टँकर पूजनाच्या प्रसंगी अनिल सावंत, शहर प्रमुख भरत खगडे, राजूभाऊ काळे आणि त्यांचे सर्व सहकारी दादाभाऊ चौधरी, संदीप जैन, नामदेव चौधरी, खंडू मनोज चौधरी, सोनवणे, अशोक पाटील, अभिषेक खगडे, पप्पू जाधव, समस्त कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, पाचोरा.